नमस्कार मित्रांनो, ठरलं तर मग या मालिकेचा पुढील भाग खूपच खतरनाक आहे आणि आता तो आपण बघणार आहोत. पुढील भागाचा आनंद घ्यायचा असेल तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि त्याआधी सायलीसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकन ऑलवर सेट करा, जेणेकरून सर्वात आधी तुम्हाला सिरियलचे भाग बघायला मिळतील. अर्जुनने प्रियाला बाजूला सरकवून सायलीशी लग्न केले आहे. रविराज आणि प्रतिमा प्रियाचे लग्न अश्विनशी लावण्याचा निर्णय घेतात. दरम्यान सायली आणि अर्जुन मधुभाऊंच्या मदतीने लग्नाच्या दिवशी प्रियाचे खरे नाव उघड करण्याची योजना आखतात. ते सर्वांना सिद्ध करून दाखवतात की प्रिया खरी तन्वी नाही आहे, ते कारण तिच्या पायात तुळशीपत्र नाही आहे. या प्रसंगादरम्यान सुभेदार कुटुंब आणि किल्लेदार कुटुंब सर्वांना धक्का बसतो. सायली आता तिच्या कुटुंबात पुन्हा प्रवेश करण्याचा प्रयत्न करत आहे. या सगळ्यात रविराजने सुभेदार कुटुंबाशी असलेले संबंध तोडण्याचा निर्णय घेतला आहे आणि प्रतिमाला स्पष्टपणे सांगितले की त्याला आता सुभेदार कुटुंबाशी कोणताही संबंध ठेवायचा नाही. रविराजने आपल्या कुटुंबाप्रती तीव्र नाराजी व्यक्त करत एक मोठा निर्णय घेतला आहे, जो प्रतिमा आणि प्रियासाठी मोठा धक्का आहे. प्रतिमा रविराजला समजावण्याचा प्रयत्न करते, पण तो कोणाचेही ऐकायला तयार नाही. रविराज प्रतिमाला सुभेदार कुटुंबापासून दूर राहण्याचा सल्ला देतो, कारण त्यांच्यासोबत राहिल्याने आम्हाला फक्त दुःखच भेटेल असे रविराज म्हणतो. प्रतिमा हे स्वीकारत नाही, कारण तिला सुभेदार कुटुंबाशी असलेले तिचे नाते तोडायचे नसते. पूर्णाआजी रविराजची काळजी करते आणि त्याला कॉल करण्याचा प्रयत्न करते, पण रविराजने तिचा नंबर ब्लॉक केलेला असतो. पूर्णाआजीला कळले आहे की रविराज आता तिला माफ करणार नाही. पूर्णाआजीलाही तन्वीची काळजी वाटते आणि तिच्या काळजीबद्दल जाणून घेण्याची उत्सुकता असते. कल्पना पूर्णाआजीला शांत राहण्याचा सल्ला देते आणि रविराजशी मी बोलण्याचा प्रयत्न करीन असा सल्ला देते. कल्पना प्रतिमाला फोन करते आणि प्रतिमा कल्पनाचा फोन उचलते आणि तिला सांगते की पूर्णाआजी रविराजबद्दल काळजीत आहे आणि रविराज फोन उचलत नसल्याने पूर्णाआजी नाराज आहेत. प्रतिमा विचारते की सर्व काही ठीक आहे का? प्रतिमाने त्यांना सांगितले की रविराज खूप अस्वस्थ आहे, पण हळूहळू सर्व काही ठीक होईल. प्रतिमा म्हणाली की जे काही घडले ते चांगल्यासाठीच घडले आहे, कारण या लग्नाला दोन्ही कुटुंबांमधील आनंदाचा कोणताही आधार नव्हता. पूर्णाआजींना प्रतिमाच्या विचारसरणीची कद्र होती, पण तरीही त्यांना रविराज आणि तन्वीच्या दुःखाची काळजी वाटत होती. पूर्णाआजीने प्रतिमाला विचारले की ती रविराजशी बोलू शकते का? प्रतिमाने रविराजला फोन दिला तेव्हा रविराजने रागाने फोन उचलला आणि स्पष्टपणे सांगितले की आतापासून आमचा आणि सुभेदार कुटुंबाचा कोणताही संबंध नाही. रविराजच्या या कठोर निर्णयाने पूर्णाआजी हादरली आणि ती रडू लागली आणि त्याला असे न बोलण्याची विनंती करू लागली. पूर्णाआजी रविराजला समजावण्याचा प्रयत्न करते, पण रविराज त्याच्या निर्णयावर ठाम राहतो आणि फोन ठेवतो. या परिस्थितीमुळे पूर्णाआजीची काळजी वाढली, ज्यामुळे तिला चक्कर येऊ लागली. प्रताप आणि कल्पना यांना तिची काळजी वाटू लागली. अर्जुन आणि सायली त्यांचे नवीन आयुष्य सुरू करतात.
सायलीचा दृढनिश्चय होता की एक दिवस कुटुंब तिला स्वीकारेल आणि म्हणून तिने आता रडणे थांबवण्याचा निर्णय घेतला आणि लढण्याचा निर्धार केला. अर्जुन सायलीवर पूर्णपणे समर्पित होता आणि त्यांचे आयुष्य आनंदाने चालले होते. चैतन्य आणि मधुभाऊ यांनीही त्यांना पूर्ण पाठिंबा दिला. अर्जुन आणि सायली घरी आनंदाने राहत होते, पण प्रियाला हे सर्व पाहून राग येत होता. तिला कळते की अर्जुन आणि सायली चैतन्यसोबत राहत आहेत, ज्यामुळे तिची परिस्थिती आणखी बिकट होते. नागराज प्रियाला धमकी देतो की तिने अर्जुनशी लग्न करण्याची संधी गमावली आहे आणि आता तिची परिस्थिती आणखी बिकट झाली आहे. त्याने प्रियाला आठवण करून दिली की सुभेदार कुटुंबात तिचा प्रवेश होण्याची दाट शक्यता होती, पण सायलीने सगळे उद्ध्वस्त केले. प्रियाला आता तिच्या भविष्याची काळजी वाटत होती आणि नागराजच्या बोलण्याने ती आणखी निराश झाली. प्रिया म्हणते की अर्जुनने सायलीशी लग्न केले असले तरी मला सुभेदार कुटुंबात प्रवेश करण्याची आणखी एक संधी आहे. ती अर्जुन आणि सुभेदार कुटुंबाला पूर्णपणे उद्ध्वस्त करण्याची योजना आखते आणि सायलीलाही सोडणार नाही. जेव्हा नागराज प्रियाला तिच्या योजनेबद्दल विचारतो तेव्हा ती म्हणते की तिचे हेतू उघड करण्याऐवजी ती ते अंमलात आणून दाखवेल. प्रियाच्या प्रकृतीबद्दल सुभेदार कुटुंबात चिंता वाढत होती. पूर्णा आजीला प्रियाचा फोन येतो, ज्यामुळे ती आनंदी होते. प्रिया दुःखी असल्याचे पूर्णा आजीला भासवते आणि म्हणते की तिला तिच्या नशिबावर विश्वास नाही आणि तिला कधी योग्य जोडीदार मिळेल का नाही असे विचारते. पूर्णा आजी म्हणते की मी जिवंत असताना सुभेदार कुटुंबात नातमसून बनण्याची त्यांची इच्छा कधीही पूर्ण होणार नाही. प्रियाचे बोलणे ऐकून पूर्णा आजीच्या डोळ्यातून अश्रू येतात. अर्जुनने रविराजसोबतचे माझे नाते तोडले आहे, ज्यामुळे मला खूप त्रास होत आहे. प्रियाच्या भावना समजून पूर्णाआजी म्हणाली की तू एके दिवशी काहीतरी चमत्कार करू शकते आणि तुटलेले नाते पुन्हा जोडू शकते. प्रिया म्हणाली की तिच्याकडे एक मोठी योजना आहे ज्याद्वारे ती ही दरी भरून काढू शकते. तिने सांगितले की अर्जुनने तिचा विश्वासघात केला आहे आणि त्यामुळे कुटुंबात तणाव आहे. प्रिया असेही म्हणते की ती पुन्हा पूर्णाआजीची नात बनू शकते, ज्यामुळे कौटुंबिक भांडण संपू शकते. पूर्णाआजीने आश्चर्याने विचारले की ती नातसून कशी होईल, ज्यावर प्रियाने उत्तर दिले की तिचा एक नातू आहे जो अविवाहित आहे. कुटुंबातील सर्व सदस्य सहमत असतील तर मी ही योजना राबवू शकते असे म्हणून प्रिया तिचे हेतू स्पष्ट करते आणि कुटुंबांमधील दुरावा दूर करण्यासाठी पूर्णाआजीला तिच्या योजनेबद्दल अधिक माहिती देण्याचे आश्वासन देते. प्रिया पूर्णाआजीला स्पष्टपणे सांगते की ती तिचा दुसरा नातू अश्विनशी लग्न करण्यास तयार आहे. हे ऐकून पूर्णाआजीला धक्का बसला आणि तिने प्रियाला विचारले की ती खरोखरच अश्विनशी लग्न करण्याचा विचार करत आहे का. प्रियाने सांगितले की दोन्ही कुटुंबांना एकत्र आणण्यासाठी ती काहीही करण्यास तयार आहे आणि अश्विन देखील वाईट मुलगा नाही. प्रियाने असेही म्हटले की दोन्ही कुटुंबांना एकत्र आणण्यासाठी ती काहीही करू शकते, पण तुम्ही यासाठी काही पावले उचलावी लागतील आणि त्यांच्या कुटुंबातील सदस्यांशी बोलावे लागेल. प्रियाला खात्री होती की अश्विनचे वडीलही या लग्नाला सहमत होतील.
प्रियाचे म्हणणे ऐकून पूर्णाआजींना मोठा दिलासा मिळाला आणि ती म्हणाले की प्रिया, तुझ्यामुळे माझ्यावरील एक मोठा भार कमी केला आहे. प्रियाला असेही वाटले की अश्विन तिच्याशी लग्न करण्यास कधीही नकार देणार नाही. पूर्णाआजी हे ऐकून खूप खुश झाली आणि तिने प्रियाच्या विचारांचे कौतुक केले. प्रियाच्या मनात एक योजना होती ज्यामध्ये तिला सायली आणि अर्जुनच्या कुटुंबाला हानी पोहोचवायची होती. तिचे लक्ष फक्त पैशावर होते आणि ती हे सर्व स्वतःच्या फायद्यासाठी करणार आहे. प्रियाने खूप चांगला खेळ केला, पण सायली आणि अर्जुन मिळून तिचा खेळ हाणून पाडण्याचा कट रचत होते. पूर्णाआजी अश्विनला हॉलमध्ये बोलावते आणि सर्वांना एकत्र करते. तिने अश्विनला सांगितले की रविराज आणि अर्जुनच्या वागण्यामुळे कुटुंबाचे एकमेकांशी असलेले संबंध तुटले आहेत, ज्यामुळे प्रियाची स्थितीही बिघडली आहे. आता या समस्येवर तोडगा काढण्यासाठी सर्वांना एकत्र यावे लागेल. दोन्ही कुटुंबांमध्ये मोठी दरी निर्माण झाली आहे, परंतु पूर्णाआजी अश्विनला सांगते की तो ही दरी भरून काढण्यास मदत करू शकतो. अश्विनला काय करावे हे समजत नव्हते. पूर्णाआजी अश्विनला तन्वीसोबत लग्न करण्याचा विचार करायला सांगतात, कारण तन्वी एक चांगली मुलगी आहे आणि कुटुंबाची खूप काळजी घेते. पूर्णाआजी म्हणाली की तन्वीकडे चांगले संस्कार आहेत आणि जर ती अश्विनची पत्नी झाली तर कुटुंबात पुन्हा एकता येईल. पूर्णाआजींनी अश्विनला विचार करण्यासाठी 2 ते 3 दिवस दिले. प्रिया अश्विनला स्वतःच्या प्रेमाच्या जाळ्यात अडकवण्याचा प्रयत्न करते. अश्विनची अवस्था पाहून प्रिया त्याचा पुरेपूर फायदा घेते. ब्रेकअपमुळे अश्विन आधीच एकटा होता, ज्यामुळे प्रियाला त्याच्या प्रेमात पडणे आणखी सोपे झाले. जेव्हा अश्विनने प्रियाशी लग्न करण्यास होकार दिला तेव्हा सुभेदार कुटुंबात आनंदाची लाट उसळली. सर्वांनी मिळून प्रियाला विचारण्यासाठी रविराजच्या घरी जाण्याचे ठरवले. रविराज सुभेदार कुटुंबातील कोणत्याही सदस्याला भेटण्यास तयार नव्हता, पण प्रतिमाने रविराजला समजावून सांगितल्यावर त्याने सर्वांना आत येण्याची परवानगी दिली. पूर्णाआजी प्रतिमाला सांगते की अश्विन आणि तन्वीचा हा खोटा लग्नाचा प्रस्ताव सादर करायचा आहे, ज्यामुळे प्रतिमाला धक्का बसतो. प्रिया या परिस्थितीवर खूप खुश होती आणि नागराजलाही तिची योजना खूप आवडली. रविराजने प्रस्ताव नाकारला, कारण त्याला त्याची मुलगी विकायची नव्हती. यावर तन्वीने पुन्हा एकदा ढोंग केले आणि सांगितले की ती अश्विनला ओळखते आणि तो अर्जुनसारखा तिचा विश्वासघात करणार नाही. अश्विनने रविराजला असेही म्हटले की तो तन्वीशी लग्न करण्यास तयार आहे आणि तो तिच्या प्रेमात आहे आणि हे ऐकून सर्वांना आनंदाचा धक्का बसला. रविराज अखेर लग्नाला संमती देऊन स्वाक्षरी करतो आणि प्रिया तिचे मोठे कौशल्य यशस्वीपणे पार पाडते. अर्जुन आणि सायलीला बातमी मिळते की सुभेदार कुटुंब अश्विन आणि तन्वीशी लग्न करण्याचा विचार करत आहेत आणि लग्नाचे नियोजन करत आहेत. सायली अर्जुनला इशारा देते की प्रिया गप्प बसणार नाही आणि जर ती अश्विनचा वापर करत असेल तर ते त्यांच्यासाठी धोक्याचे ठरू शकते. अर्जुन म्हणाला की प्रियाचे प्रेम फक्त पैशावर आहे आणि जर ती या घरात आली तर सर्वांना त्रास होईल. सायली अर्जुनला आठवण करून देते की ती प्रियाला लहानपणापासून ओळखते आणि तिच्या सर्व कृती केवळ स्वार्थासाठी असतात.
प्रिया आता अश्विनच्या एकाकीपणाचा फायदा घेऊन कुटुंबात घुसण्याचा प्रयत्न करत आहे. अशा प्रकारे सर्वांच्या भावनांचा फायदा घेत आहे. अर्जुन आणि सायली आता प्रियाची खरी ओळख शोधण्यात गंभीरपणे गुंतले आहेत. सायली काळजीत पडते आणि अर्जुनला सांगते की त्यांनी कुटुंबाला या अडचणीत टाकू नये. अर्जुन म्हणतो की त्याला प्रियाच्या ख्या ओळखीबद्दल शंका आहे, कारण ती प्रतिमाची मुलगी असू शकत नाही. सायलीनेही हे मान्य केले आणि म्हटले की प्रियाने दिलेले पुरावे कसे बरोबर असू शकतात. अर्जुन आणि सायली प्रियाने सादर केलेल्या पुराव्यांची चौकशी करण्याचा निर्णय घेतात. अर्जुन त्याच्या वकिलाच्या मेंदूचा वापर करण्याचा निर्णय घेतो आणि सायली देखील त्याला पाठिंबा देण्याचे आश्वासन देते. प्रियाच्या भूतकाळाबद्दल सर्व काही माहिती घेण्यासाठी मधुभाऊंकडे मदत मागण्याचे ठरवले. अर्जुन आणि सायली मिळून प्रियाचे बालपणीचे फोटो आणि इतर कागदपत्रे गोळा करण्याचा निर्णय घेतात. मधुभाऊंच्या मदतीने त्यांना प्रियाचे बालपणीचे फोटो सापडतात, ज्यामुळे प्रियाची ओळख संशयास्पद असल्याचे स्पष्ट होते. अर्जुन म्हणाला की हे सर्व खोटे आहे आणि सायलीनेही पुन्हा सांगितले की ती खरी तन्वी नाही. आता अर्जुन आणि सायली प्रियाचे खरे रूप अश्विन आणि सुभेदार कुटुंबासमोर आणण्याचा निर्णय घेतात. अर्जुन आणि सायली मिळून प्रियाच्या विरोधात पुरावे गोळा करण्याची योजना आखतात, जेणेकरून ते सत्य उघड करू शकतील. अर्जुन स्पष्ट करतो की प्रियाची ओळख संशयास्पद आहे आणि ती खरी तन्वी नाही. मधुभाऊ प्रियाच्या बालपणीची कागदपत्रे दाखवतात, जी सर्व वेगवेगळी होती, ज्यामुळे प्रिया फसवी असल्याचे सिद्ध होते. आता अर्जुन आणि सायलीने ठरवले आहे की ते अश्विन आणि प्रियाच्या लग्नाच्या दिवशी हे सत्य सर्वांना सांगतील. अर्जुन म्हणतो की तो मधुभाऊंच्या मदतीने प्रियाचा खरा फोटो आणि जन्मतारखेचा पुरावा सादर करेल, ज्यामुळे सुभेदार कुटुंबाला समजेल की प्रिया ही खरी तन्वी नाही. या खुलाशामुळे सुभेदार कुटुंबात खळबळ उडाणार आहे. सायली आणि अर्जुनच्या मेहनतीला आता फळ येणार आहे, कारण ते प्रियाचे खोटे उघड करण्यास सज्ज झाले आहेत. प्रियाची स्थिती आता अत्यंत असुरक्षित आहे आणि तिला जाणीव होते की तिचे सत्य आता उघड होणार आहे. अर्जुन आणि सायलीच्या योजनेमुळे प्रियाला भीती वाटते. प्रियाला हे देखील कळते की तिचे अश्विनसोबतचे नाते आता धोक्यात आहे. सत्य बाहेर येताच सुभेदार कुटुंब सायलीला त्यांची सून म्हणून स्वीकारते आणि प्रियाची ओळख पूर्णपणे उघड होते. आता अर्जुन आणि सायली प्रियाचे खोटे कसे सिद्ध करतात आणि पुरावे कसे गोळा करतात याकडे सर्वांचे लक्ष लागले आहे. मित्रांनो, तुम्हाला हा भाग कसा वाटला ते कमेंट करून नक्की सांगा आणि आपल्या चॅनेलला सबस्क्राईब करून बेल आयकन ऑलवर सेट करा, जेणेकरून सर्वात आधी तुम्हाला सिरियलचे भाग बघायला मिळतील. धन्यवाद.